शेतकऱ्याचा ऊस जाऊन जवळजवळ 7 ते 8 महिने झालं. एका बाजूला ह्या सरकारनं कायदा केलाय की 1966 प्रमाणे की ऊस गेल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यावर 14 दिवसाच्या आत जर ऊस अदा नाही केलं तर संबंधित साखर कारखाने बँकेच्या व्याजा 15% व्याजाने पैसे जमा करणे बंधनकारक आहे. परंतु हे महाराष्ट्रातील कुठलेही कारखानदार हे कायदा पाळत नाहीत. ह्याला सरकार पाठीशी घालतंय. आज 7-8 महिने झालं ऊसाचं बिल मिळालं नाही. आज ह्या चेअरमननं 21, 22, 23ला 250 रुपये जादा देऊन सांगितलं होतं. 10 लाख टन गाळप केलं, त्यावेळेचं 25 कोटी रुपये राहिले. 22, 22-24चं, 23-24चं 10 लाख गाळप केलं, त्यावेळेस 300 जादा देतो म्हणलं, ते 30 कोटी रुपये राहिले. ह्या वर्षीचं आमच्या पंढरपूर, माढा, करमाळा या भागामध्ये कारखानदारांना पहिली उचल 2800 रुपये दिले एका जिल्ह्यामध्ये आणि हा सिद्धेश्वर कारखाना 1500 रुपये सुद्धा देऊ शकला नाही. हे दुर्दैव, हे सगळे कारखानदार चोर चोर मावस भावून अर्धा अर्धा वाटून खाण्याचा त्यांचा धंदा झालेला आहे. ह्याला कायद्याचं बंधन राहिलेलं नाही. हे कायदा पायाखाली तुडवतात. हे सगळे राजकारणी येत एकत आहेत. म्हणून येत्या काही दिवसामध्ये ह्या संबंधित कारखाना, ज्या ज्या कारखानदारांनी बिले थकवलेत, अशा कारखानदारांनी 8 ते 10 दिवसात जर बिले शेतकऱ्या खात्यावर नाही जमा केले तर रयत क्रांती संघटना एका सुद्धा चेअरमनला किंवा संचालक मंडळाला बाहेर फिरू देणार नाही. होणाऱ्या नुकसानीस स्वतः संचालक मंडळ राहील, हे राज्य सरकार राहील, पोलीस डिपार्टमेंट राहील.
रयत क्रांतीमध्ये
आम्ही जर सत्तेत असेल तर आमच्या समोर पहिल्यांदा शेतकरी आहे आणि परत राजकारण, पुन्हा सत्ता असेल.
साखर लक्ष देत नाहीत का? आरआरसीची कारवाई वगैरे काय?
हे सगळे प्रशासन जर चांगलं असतं तर ह्या कारखानदारांनी मस्ती केली नसती. हे आपल्या सोलापूरला सहसंचालक कार्यालय आहे, परंतु सगळे हे मिलीभगत आहे, सगळे मिळून मिळून चोर आहेत. हे प्रशासन सुद्धा ह्या कारखानदाराला पाठीशी घालतात. सगळे हे जे अधिकारी आहेत हे सगळे भ्रष्टाचारी आहेत. याचा हात भ्रष्टाचार बरोबरलेले आहेत. हे सगळे कारखानदार पाठीशी घालतात. आम्ही यांचं कार्यालय एक दिवशी पेटवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
तुम्ही आता काय इशारा दिला की
आम्ही आता सिद्धेश्वर कारखाना चेअरमनला सांगितलंय की मागल्या 2 वर्षाची थकलेली बाकी 9, 10, 10, 11 आणि 11, 12 ह्या साली 11 कोटी रुपयांनी ठेवी घेतलेले आहेत. त्याला 6% व्याजाने पैसे तुम्ही सांगितलं होतं, पण ते ठेवी गेले. त्या आमच्या ऊसाचं बिल दिलं नाही. गेल्या 3 वर्षाचं 25, 35 कोटी रुपये, 55 कोटी रुपये आणि आता चालू हंगामचं जवळजवळ 25 ते 26 कोटी रुपये एवढं बाकी आहे. या चेअरमननं जर नाही दिलं, आठव्या दिवशी दीपक भोसले पहिल्यांदाची गाडी पोलिसावर राहणार नाही.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.